नमस्कार मित्रांनो, तर स्वागत आहे तुमचं तुमच्या लाडक्या भावाच्या चॅनलवरती, ज्याचं नाव आहे Sagar Bhoir Vlogs. तर आज आम्ही चालले आहो फार्म हाऊसला. फार्म हाऊस बुक केले 12चा ना निघले कितीला बघा. इथेच 1 वाजला तरी अजून इथंच आहे.
1:30 वाजला.
1-1.5 वाजायला आला तरी अजून इथंच फिरता. हेल्थचं बॉक्स घ्यायचा होता तो भेटत नव्हता इकडं, तोच घेत राहिले ना. येऊ जंगलांच्या इकडे आणले इकडे या दोन्ही कच्च्या जंगलांच्या तिकडे गाडी कम आहे. इकडं आम्ही आलो सामान आणायला, यो भात नव्हता आणला यावेळी. फायनली आता पोहोचल्या इकडं आम्ही फार्म हाऊसला. भाई 2 वाजले पोचता पोचता. चला आता सामान उतरून घेऊया. यो इकडं मोहित भाई सामान उतराला राय. इकडं विवेक भाईनी आपल्या काय रे या
मके.
नाही यो यो बोलतो आता आला नाही का खाताना घेऊन यो. ही क्वालिटी इकडे जामदे ते ठेव, आपला चिकन घे. आम्ही आता जाताना पहिले उऱ्या टाकतो. चला आता जाऊ ना डायरेक्ट उऱ्या टाकू. आता सामने समोर टाकू शकत नाही, थोडा मॅनेजमेंट चालू आहे. तर चला टेस्ट करून बघूया आपण.
दुर्गाच्या आपल्याला 10ला 20 भेटते.
पांचड एकदम पांचड. काय जा आपला चिकन चालता, तू जास्त काही करू नको, चिकन चालता
ही आर्यनची क्वालिटी आहे, आर्यनची तो
झाला कुठं टाकले तर खरा. आता आता बघू काय होतंय, कसं निघतान.
KFC आहे हो.
हा शेवटी माणूसच KFC वाल्या उचलून आणले आम्ही तिथं, त्यांच्या दुकानावर नव्हता तिकडूनच्याच आम्ही उचलून आणला त्याला. तसं आता आता डायरेक्ट पुलांवर अडकता. चला इकडं आता चिकन आहे बघू रे. टेस्ट करू.
बरोबर घ्या, बरोबर.
आवरा कुठं करा टेस्ट करून बघा पहिले यार.
मीठ बरोबर आहे का बघ. टेस्ट करून बघूया आपण. रूपक हे पहिल्यांदा करताना वास यायला लागला तरी
हो याच खायला भेटला फक्त.
भेटो.
कमाल.
बरोबर आहे, मीठ बरोबर आहे का?
नाही मीठ बरोबर आहे.
हा.
थोडासा टाक, थोडासा वाटतं कमी. हो इकडं पका, बस बस पका नको. काय हे तेल कुठे घालवले? बस झालं आवरा.
नाही नाही, नंतर टाक, पहिले थोडा काढून घेऊ, नंतर तेल टाक.
हा
पका तेल घाल नाही तर.
भाई डान्स चालू आहे. नागडा गँग. रुपकचा अजून काही चिकन शिजन आहे, पटापट घाटेल चल.
भले बस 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 बस. भले.
केले का नाही झालं?
अरे तू काय जाऊ त्याच्या
पक्क फोडू करले भाई. हे याला इकडं पीस आलं नाही का लगेच खायला सुरुवात. पीस आलं बघून लगेच मुलांच्या उतारला यो. बघूया परत टेस्ट करू आपण. आला नाही तर गरमच पीस. चटणी टाक ना मोहित. गरम रे. चटणी टाक, चटणी थांब रे, चटणी टाक.
चटणी काढ रे. एका घासा नक्की चटणी कापतान. हा ना.
So if you want something to hold on to, gotta find it first. But here I am, 'cause I've been laying under palm trees, waiting for the summer, knowing there's nowhere to go. 'Cause I am happy on this island, wanna be my farmland. I don't ever want to leave, I'm in a tropic club.
तुम्हाला पोरांचा जुगाड दाखवतो आंबा. इकडं स्लाइड बंद झाल्यान तरी पोरा जुगाड बघा कसा केले. वरती चढून दाखवतो आंबा. इकडं आंबा बी येल्या, डेंजर काम आहे. पोरा जुगाड बघा इकडं. इकडं या बंद झाले तरी याम पाणी येताना बोलताना खतरनाक जुगाड आहे पोरांचा.
ये लवकर ये, लवकर
इथल्या व्ह्यू बघ, व्ह्यू बघा कसा, एक नंबर व्ह्यू. हे जांदे चल जांदे गाडी, खतरनाक व्ह्यू एक नंबर.
नको. अरे नको.
मागे बाई इकडं सूर्य, इकडे खतरनाक चंद्र आहे.
इकडे चंद्र आहे.
कुठे चंद्र दिसत नाही.
ही बा ती पडली. लवकर ये सागर, लवकर ये.
चल आता याला आता जो डुबकी मारायची योदल, मी नाही येत.
दे मी धरता दे. तू ये ना.
We were traveling the mountains.
Hello, how are you? I am under the water. Please help me. Here too much raining.
Down by the fire, knowing we could aim higher, but we didn't know that yet. So if you want something to hold on to, gotta find it first. But here I am.
Danger भाई, काम बेकार यांचा. मी एकदा गेलो डबल शिरलोच नाही होत भाई, तिकडेच बसून राहिले. काय टेन्शन आले काय माहित. अरे एक स्लाइड वाल्या नाही आलं का लगे व्हिडिओ घे व्हिडिओ घे, किती व्हिडिओ करतील. अरे कौशा व्हिडिओ करताना ये बाबा ये ये रे ये, अरे
I'm in a tropic club.
यो यो काम बेकार बाबा. दबादब दबादब बुऱ्या टाकता नाही, यांचा काम बेकार आहे. इकडं सगळी पावताना भाई आपला काम करते. इकडं कामवाला माणूस आहे हो. इकडे तलीच घेतल्या ते अक्का तिकडे पवाला बी लागल्या. मी बी आहो, पण काय करू आता. आमचा एक तुषार नाही आला. स्लाइडवाल्या वरच्या खाली येतात, बघू थांबा आता यांचा. या थांब ना भाई, फोटो करताना. ए चल, ए ये ना, लागेल लागेल करताना आता बघू खाली आल्यावर. तो तर वरतीच राहिला, अर्ध मधीनच घाल पडलं. यो बा यो तान वरते. अरे बाबा करताना फोटो. ए यम दे यम दे गाडी यम दे. यो बा आला. ए पण आता धीरेचा कामच निघला आता.
I'm in a tropic club.
इकडं भाई रूपकने डायरेक्ट खिचडी भात बनवले. यो बघा चिकन आहे, याने चिकन वर जोड घेतले.
कुकिंग रूपक.
यो यो आमचा शेफ, मास्टर शेफ होता. होय, ये टेस्ट करून सांग जरा कसा झाले. अरे बास झाला ना, हा का गाव जेवतो की यो? नाही रे, घे घे. कसा आहे, कसा आहे? मीठ कमी आहे ना थोडा. ओके, इकडं अजून काहीतरी आहे वाटतं. हा घे भाई, आपल्याला वाढ ना बस का. हे मस्त वाढ आपल्याला. हे बस ना, त्यांना बी द्या. हा रस्सा तेल आहे त्यांना, रस्सा नाही इकडं रस्सा समजून तेल होतीच घेतले यांनी. हा ना आपल्याला इकडे अदू महिने अख्ख्या गाडीची त्याच्या हेडलाईटच चालू ठेवली ना, अख्खी बॅटरीच उतरली. आता थांबले हो इकडे, अख्खा कालोख गेले तरी अजून निघलो नाही. बॅटरी दिले चार्जिंगला तो बोलतो 3 तास लागेल. घरच्या फोन इकडे येतात, काय करू शकता, थांबायला लागेलच जरूर. घे बोल आर्यन, काय बोलू शकतो याच्या कामगिरीला, काय बोलशील?
टेन्शन मध्ये आहो.
डेंजर आहे ते बाबा. इकडे यदू भाईची डायरेक्ट गाडीच बंद पडले, ते बॅटरीच उतारली गाडीची. तर यो व्लॉग आता इथेच एंड करता. जर तुम्हाला व्लॉग आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटू अशाच एक नवीन व्लॉग मध्ये. फायनली इकडे भाई आला, बॅटरीवाले आला, आता घरी जायला भेटेल.
ते आले.
इकडे यो यो याने भारी कामगिरी करून ठेवली या माणसाने ना.
ए गाडी न्यूट्रल ठेव रे.
थांबा तुम्हाला दाखवतो आमचा ड्रायव्हर कोण.
थांब रे, थांब.
आता बोलतो मी लकी आहे, मग बोलतो मी नाही चालू केल्यावर चालू होल.
गाडी न्यूट्रल ठेव. हा, न्यूट्रल आहे. फुल क्लच.
झाली रे, असा रे
ए थांब थांब.
झाली रे.